सेनगाव तालुक्यातील आजेगाव गोरेगाव मार्गे जिंतूर आगरची जिंतूर वाशिम ही एकच बस सध्या स्थितीत सुरू असल्यामुळे प्रवाशांची मोठी अडचण निर्माण झाली असून सदर रस्त्यावर ज्यादा फेऱ्या सुरू करण्याची मागणी दिनांक 24 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता प्रवासी वर्गातून करण्यात आली. जिंतूर येथून सुटणारी बस ही सकाळी 8 वाजता आजेगाव फाटा या ठिकाणी दाखल होते. त्यानंतर ती वाशिमच्या दिशेने मार्गस्थ होते. मात्र त्यानंतर कोणतीच बस या मार्गावर धावत नसल्यामुळे प्रवाशांची मोठी अडचण निर्माण होत आहे. maharashtra24 करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
सकाळी आजेगाव फाट्याहून वाशिमला जाय एकच गाडी आहे, त्याच्या बाद गाडी नाही. त्याच्या बाद 2-3 गाड्या पाहिजेत आमच्या मार्गावर या जायला. म्हाताऱ्या माणसाला फुकट आहे, आम्हाला हाफ तिकीट आहे. गाड्या नसल्यामुळं आम्हाला दुप्पट पैसे देऊन जाणं लागतंय. त्याच्यामुळं आम्हाला सरकारला विनंती आहे, 2-4 टाईम पाहिजे त्या एसट्याची या रोडला.
सकाळी 8 वाजता जिंतूर ते वाशिम एकच गाडी जाते, तरी आम्हाला दुसरी कोणती गाडी नसल्यामुळे खाजगी वाहनाने प्रवास करावा लागत आहे. शासनाने तात्काळ या रस्त्यावर 2 ते 3 एसट्यांची पुरवणी करावी. ते आजेगाव ते जिंतूर ते वाशिम या ठिकाणावर जाण्यासाठी एकच गाडी चालू आहे, तरी तात्काळ 2 ते 3 एसट्या सोडाव्या अशी आमची मागणी आहे.
या रस्त्यावर ST नसल्यामुळे आमची गैरसोय आहे. 3 टाईम ST सोडावा अशी मागणी.